तर अक्षय शिंदेच्या चकमकीबाबत अहवाल सादर झालाय. याच संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, अक्षय शिंदेच्या चकमकीबाबत अहवाल सादर झाला आणि आता यावरून विरोधकांनी देखील टीकास्त्र डागलंय, काय प्रति काय माहिती द्याल?
नक्कीच अंकिता, ज्या पद्धतीने अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने पोलिसांना जबाबदार धरलं आहे, पाच पोलिसांना हायकोर्टाने दोषी ठरवलं आहे, त्यांच्या विरोधात कारवाई करण्याचे आदेश मुंबई हायकोर्टाने दिले आहेत. बदलापुरात शाळेत शिकणाऱ्या चिमुकल्या मुलीवरील लैंगिक शोषण प्रकरणात अक्षय शिंदे आरोपी होता. अक्षय शिंदेवरील चौकशी अहवालात बंदुकीवर अक्षयचे फिंगरप्रिंट आढळले नाही असं फॉरेन्सिकचा अहवाल म्हटलं आहे. पाच पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध फौजदारी खटला चालणार आहे. मॅजिस्ट्रेटचा अहवाल मुंबई हायकोर्टात सादर करण्यात आला आहे. पाच पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध फौजदारी खटला जो चालणार आहे त्याअंतर्गत संशयानार्थ गोळीबार केला हे पोलिसांचं म्हणणं जरी असलं तरी ते पटणार नाही आणि संशयास्पद आहे असं न्यायालयीन चौकशी अहवालात म्हटलं आहे. कायद्यानुसार योग्य ती कारवाई करू अशी सरकारी वकिलांनी कोर्टात माहिती दिली आहे. मात्र आता या घटनेला एक वेगळं वळण आलेलं आहे की हा फेक एन्काउंटर होता. तर फेक एन्काउंटर असल्यामुळे विरोधक आक्रमक झालेले आहेत. राजकारण जे आहे ते थोडंसं तापलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आता ही हे प्रकरण कोणत्या दिशेने कल घेतं हे पाहावं लागेल. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे आता या अहवालानंतर विरोधकांच्या टीकेनंतर हे प्रकरण नेमकं काय वळण घेणार हे पाहावं लागेल. धन्यवाद किशोर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.